वधूवरांनी गणपती पूजन आणि वरुण पूजनासाठी बसायचं.
तू का मागं उभा ये की पुढं चल.
जीव गुदमरतोय माझा इथे. आवरा काय ते पटापट.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महागणपति देवताभ्यो नमः. गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. पहा तिकडे मी इथे व्हायचंय. दोन वेळा ताम्हणात पाणी सोडायचंय. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. स्थापित धूपं समर्पयामि. स्थापित दीपं समर्पयामि. नैवेद्यार्थे प्रतस्थापित गुडोपार नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नमस्करोमि. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वराबा तू घाल पोटी, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम तत्वायामि ब्रह्मणा वंदमान सदाशास्ते यजमानो हविर्भिः अहेळमानवर्ण्य बुद्धिरुषं समानायु प्रमोषीः. वरुणाय नमः. गंधपुष्पं समर्पयामि. हरिद्रां कुंकुमं सकलसौभाग्यद्रव्यं समर्पयामि. वरुणाय नमः. स्थापित धूपं समर्पयामि. दोन वेळा ताम्हणात पाणी सोडा. पेढ्यांचा नैवेद्य दाखवा. स्थापित दीपं समर्पयामि. खरगोष्ट नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नमस्कार करायचा आहे. आता मुलाच्या वडिलांनी सुपारी फोडायला यायचं आहे पुढे. हळद कुंकू सुपारीवर वहा. गंध फुल देतो ते वहा. सुपारी फोडा. हो. उठून उभे राहा. मुलीला साखरपुडा द्यायचा आहे.
या इथे सुपारी फोडण्याचा विधी संपन्न झालेला आहे. सगळ्यांचं तोंड गोड करायला हरकत नाही.
मग कृष्णे, एखादा फक्कड उखाणा होऊन जाऊ दे. रोजी माहिती द्या त्यांना.
शेती माझी आई, कष्ट माझा बाप. दुष्यंतरावांशी लगीन झालं तरी बी सुटणार नाही कधी काळ्या मातीशी गाठ.
वा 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 वा. सुपारी फोडण्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि सगळ्यांचं तोंड आम्ही मिठाईने गोड करणार आहोत. तर.